नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी घरकुल परिसरातील प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नवनीत मराठी विद्यामंदिर शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. या वार्षिक स्नेहसंमेलन उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. विद्यार्थ्यांचे विविध कलागुणांचे प्रदर्शन विद्यार्थ्यांनी सादर केले. राम सियाराम, हम लोगों को समझ सको, कुंकू लावते तुझ्या नावाची, वंदे मातरम, देवा श्री गणेशा यासारख्या देशभक्ती व विविधतेतून एकता दर्शविणारे गाणे प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण परिसर देशभक्तीवर आधारित नृत्यावर दुमदुमून गेला. प्रस्ताविकेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक रेणुक चौगुले यांनी स्नेहसंमेलन म्हणजे काय व स्नेहसंमेलनाचे महत्त्व याबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमामध्ये सहभागी होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन केले. तसेच क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण केले. अध्यक्षीय मनोगतात शंकर चौगुले भारतात राम रहीम एकच आहे याची प्रचिती शाळेत आल्याचे सांगून भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जस्ट आलो, बघितलं, प्रथम दर्शनी असं दिसलं, भारत हा विविध अंगाने आणि विविध रूपाने आणि विविध रूढी परंपराने नटलेला देश आहे. मी आल्याला बघितलं, इथं सुद्धा आपला राम रहीम एकच आहे हे इथं आपल्या या शाळेतून दिसलं आणि समोर बसलेल्या पालकातून दिसतंय. हे जे या भारताचं वैशिष्ट्य आहे, भारत हा एक आहे, कोण त्याला मध्ये धर्म आणि बाकीच्या भाषा विद्यावरून वेगळं करू शकत नाही. भारत हा एकच आहे आणि एकच राहणार हे या आपल्या नवनीत शाळेच्या विद्यार्थ्याकडून, त्यांच्या पालकाकडून हे आम्हाला आता दिसतंय आणि असंच हे भारतात नांदतंय. म्हणून भारत हा सर्व धर्मांनी नटलेला हा देश आहे.
यावेळी संस्थेच्या सचिव शारदा चौगुले व संचालक अमर चौगुले, सौरभ चौगुले व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नागराज चौगुले, महात्मा विद्या मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी निळ व सर्व शिक्षक तसेच नवनीत मराठी विद्यामंदिर शाळेचे सर्व शिक्षक उपस्थित होते.
आणि गर्वाने आम्ही सांगतो आणि त्याचबरोबर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता बघितलं तर केंद्रामध्ये 45 पर्यंत पाढेपाठ हे केवळ नवनीत मराठी विद्यामंदिर शाळेमध्ये होतं. हे कालच आमचे राजगुरू मॅडम येऊन या ठिकाणी सांगितलं. आणि आमच्या पालकांना एक नम्रतेची विनंती, आमच्या संस्था अंतर्गत महात्मा विद्यामंदिर, सोमनाथ प्रशाला, नवनीत मराठी विद्यामंदिर, प्रिसिजन इंग्लिश मिडियम स्कूल, वसतिगृह, मूकबधीर अशी अनेक शाखा आहेत. त्यामुळं तुमचं पाल्य कसंही असू दे, ते आमच्या शाळेमध्ये निश्चितच प्रवेश करू शकतो. त्यामुळं तुम्ही बिनधास्त.
सूत्रसंचालन नागेश कुलकर्णी तर आभार स्वामी MG यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.